नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र मनोज भैया सावळे. मित्रांनो, हा वरला व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ आहे शेतकऱ्याच्या जीवनावरला. तुम्ही लाईक करा अथवा कमेंट करा अथवा न करा, पण शेअर नक्की करा, एवढी माझी विनंती आहे.
कोण घेणार आहे दुसरं? खाटकानं नाही घेतल्यावर दुसऱ्याला कोणाला देणार आहेत? व्यापारी काय करणार? व्यापारी सगळे फिके पडले ना. सरकारनं भरपाई करून द्यावा ह्या जनावरांची.
खसायची गाडी का लातूरला पकडली 12-14 बैलाची. आज ती 25 लाखाचा माल आहे आमच्या गाडीमध्ये. तो लबाड्याचा माणूस आहे, त्याला का माय घालायची?
आज आमच्या मायबापाला आम्ही सांभाळू शकत नाहीत. लंगडं झालेलं जनावर कसं सांभाळणार आहे याचं उत्तर द्यावं.
अहो, म्हातारा जनावर झालंय, काही काही लग्न इथं एखाद्या मुलीचं लग्न आहे, दोन जनावर इकायचे त्याला, म्हशी म्हणा, दोन बैल म्हणा, कशानं करणार आहे ते मला सांगा बरं.
मायबाप.
जर का देवेंद्र फडणवीसांनी हे जर का गंभीरपणे जर का नाही घेतलं तर उद्याच्या बाजारामध्ये आम्हाला हे बाजारात आणण्याच्या ऐवजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर नेऊन हे जनावर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सोडावे लागतील.
अरे तिथं बहुत लुच्चे है, उन्हों गाड्या पकड़ रहे, उन्हों गाड्या पकड़ रहे, उन्हों बोल रहे गाड्या पकड़ो और शाम के वक्त उनके गले में नोटा और हमारी सुधारे. पूर्ण शेतकऱ्याचं नुकसान आहे. आज एका शेतकऱ्याचा खटकाने घेतलं नाही, त्यांनी द्यायचं कुणाला?
राज्याच्या विविध भागांत आठवड्यातून भरणारे जनावरांचे पारंपरिक बाजार आता ओस पडले आहेत. बीड, लातूर, उस्मानाबादसह अनेक जिल्ह्यांमध्ये जनावरांचे व्यवहार थांबल्यामुळे लाखो रुपयांची उलाढाल थांबली आहे. याचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना बसत आहे.
आता शेतकरीची काय अवस्था आहे?
शेतकऱ्याची अवस्था म्हणजे आम्ही ह्या देशातले गुलाम आहोत.
अहो, शेतकरी यांना सगळे जनावर सांभाळणं होत नाही साहेब.
गुलाम देशाचे.
कोणता शेतकरी, मी शेतकरीच आहे. शेतकऱ्यांना जनावर सांभाळणं होतेत का मला फक्त एक सांगा मुदत. बरोबर आहे का? शेतकरी जन्मल्यापासून जनावर सांभाळू शकत नाही.
नाही समजलं.
भाकडे त्याच्या दमास आहे, त्याच्यात मार्क जनावर सांभाळू शकत नाही. कोणत्या जनावरचं भांड पडतंय कोण, हा ते गायीवर म्हणता ही नियमानं गायीवर करणे, बाकीचा दुसरा मार्ग काढायची गरज काढावं लागेल ना. हे बामणाच्याच कंपनी आहेत ना, कुणाच्या आहेत कंपन्या? ही कंपनी आहे ती बामणाचीच कंपनी आहे.
आणि देशाचं वाटोळ
उगाच हे बाजारचं मार्केट.
पैसे व्हायचे ती बी होऊ दे नाही सरकार. वरलं दाढीवालं बसलेलं आणि इथं हे त्याचा पिद्दू नाना फडणीस या दोघांनी देशाची वाट लावली आणि येत्या काळामध्ये देशाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. काळ्या दगडावरची पांढरी रेघ ह्या हरामखोरले हाका लावा लागते या जागेवर.
हे खरेदी लागलो नाही तर काही गौरक्षक आले की काही?
काय गोरक्षक हो?
बोलायला बोलते की
ही शब्दात आहेत गोरक्षक असे.
त्यांचेच लोक आहेत त्या सत्तेमध्ये असलेले माणसाचे दलाल. आणि ह्या खाटकाचा जो धंदा आहे, आज आमच्या मायबापाला आम्ही सांभाळू शकत नाहीत. लंगडं झालेलं जनावर कसं सांभाळणार आहे याचं उत्तर द्यावं सरकारनं.
अहो म्हातारा जनावर झालंय, काही काही लग्न इथं एखाद्या मुलीचं लग्न आहे, दोन जनावर इकायचे त्याला, म्हशी म्हणा, दोन बैल म्हणा, कशानं करणार आहे ते मला सांगा बरं.
काही होत नाही. हो. मायबाप सांभाळीनात.
सोडून द्यायचे, आपण भीक मागत फिरायचे.
काय?
इकडे काय महिने काय
सगळ्यातच कसं आहे, हे धंदा त्यांच्यावरच उभं बोजा टाकायचा सरकारने, हे बरोबर नाही.
काम करा, व्यापाराच्या मुद्द्यावर बोला, व्यापाराच्या मुद्द्यावर बोला. व्यापार कशावर चालतो हा बोला.
अरे व्यापारच त्या लोकांवर आहे.
व्यापार हा शेतकरी
व्यापार कशावर चालतो हा मुद्द्यावर बोला.
अरे दत्ता, व्यापार त्याच लोकांवर आहे.
भाकड भाकड ह्याचाच की भाकड जनावराचं, भाकड जनावराचं म्हणता की.
व्यापार कसाही जर नसेल, शेतकरी असेल, कुणी 18 पगड समाज असेल, तोही व्यापार चालू शकणार नाही.
हा हो.
आज आमच्या म्हशी विकाय तयार नाहीत. आज स्वतःची माझी दावण तिथं बसून आहे, 4 लाखाचा माल आहे दावणीवर. ह्याची वाट काय करायची? ह्याच्याच्या नंतर हिसाब आहे. गोशाळेवाले आहेत, ह्या जिल्ह्यातले जनावर त्या जिल्ह्यात विकतात, काय विकतात, माझा तो काय संबंध आहे त्यांचा ऐकायचा? खसायची गाडी का लातूरला पकडली 12-14 बैलाची. आज ती 25 लाखाचा माल आहे आमच्या गाडीमध्ये. तो लमाण्याचा माणूस आहे, त्याला काय माय घालायची? हा मोठा मुद्दा आहे. त्या पोराला काल 2 लाख रुपये दिले माध्यम, तरी गाडी सोडली नाही. तो खसाई होता का?
नाही.
पण खसाई आमचा बोला घ्यायला का? खसायला जर आम्ही जनावर नाही दिला तर आमचा व्यापार चालू शकत नाही. हा मोठा मुद्दा आहे आमचा प्रश्न सरकारच्या मांडीवर. तुला जर कापू द्यायची नसेल तर तुला कापायची वेळ येईल, तुला जर नसेल कापू द्यायची तर तुला आम्हाला कापायची वेळ येईल. हा ठीक आहे.
ही वेळ येणार.
ह्याच्याबद्दल मी ह्याच्या आधी बोललो होतो की गाईबद्दल माझा विरोध आहे. अरे बेटा, म्हैस आणि म्हातारा बैल करायचा काय? हा बैल कृषी दुसरा बैल शेतकरी घेऊ शकत नाही.
सरकारकडून काय मागणी?
हा माझा मुद्दा आहे.
सरकार
तू अडवू नको, त्या गोशाळेवर दबाव टाक, त्या गोशाळेवर दबाव टाक की खसायला अडवायचा नाही.
सरकार कोण मागणी आहे एकच.
खसा एकटाच येणार नाही. 18 पकड समय खसायचा म्हणजे पूर्ण व्यापारी कुठल्या का जातीचा असला ती खसायच्या पाठीमागे उभा राहणार आहे. तू अजिबात जनावर रोखू नको.
प्रशासन गोरक्षकांच्या बाजूने आहे.
अरे तिथं बहुत लुच्चे है, उन्हों गाड्या पकड़ रहे, उन्हों गाड्या पकड़ रहे, उन्हों बोल रहे गाड्या पकड़ो, और शाम के वक्त उनके गले में लोटा और हमारी सुधारे.
चोरच आहे ते.
पूर्ण शेतकऱ्याचं नुकसान आहे. आज एका शेतकऱ्याचा खटकाने घेतलं नाही, त्यांनी द्यायचा कुणाला? हा हा माझे पूर्ण महत्वाचे मुद्दे आहेत. आणि तू जरी रोखलास तरी आम्हाला उद्या उभा टाकावं लागेल. सगळा समाज रस्त्यावर उतरणार आहे, कसा एकटा उतरणार नाही. त्याला आम्हाला पैसे देत आहे, आम्ही त्याला माल देतात.
खसायच्या पाठीमागे सगळे.
अति बळच घेऊ लागलेत का?
एक वीसची म्हैस 60 ला घेत ती, एक वीसची म्हैस ती 60 ला घेत नाही मी झाल्यावर.
हा.
शेतकरी आम्हाला एकदा देतो एकदा आणून. हा मुद्दा आहे कायद्याचा आणि व्यापाऱ्याचा. ही नादं सोडा, खसायला मोकळीक द्या आणि गोशाळा दाब द्या की ह्या पुन्हा बैल आणि म्हैस रोखायची नाही.
प्रत्येक बाजूला भीत बोलायला लागला, प्रत्येक वेळेला भीत सांगायला लागला की बाबा बैल आणि म्हैस रोखू नको.
मित्रांनो, शेतकऱ्याच्या, माझं म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या जीवाशी खेळू नका, कारण शेतकरी पहिलेच परेशान आहे. पाऊस पाऊस नसल्यामुळं शेतकरी परेशान होता. आता वरून ही असला कोणत्या संघटना आहे असे करू येतं. म्हणून आमची एवढी विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्याच्या जास्त मागे लागू नका. जय हिंद, जय भारत.